हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आता आंघोळ वगैरे रेडी करून रेडी झालेली आहे मी. पण बघा, आंघोळीच्या आधी मी किती सुंदर, खूपच सुंदर एक प्लांटर बनवलं आणि इतकं आवडलं ना ते मला. लाईटच्या अपोजिट बसले होते, त्यामुळे चेहऱ्यावर पूर्ण अंधार अंधार येत होता. पण चला, इतकं क्यूट बनवून तयार झालं ना हे. म्हणजे मी खरंच अपेक्षा केली नव्हती. जेव्हा मी ब बनवायला बसले होते ना, हे पेंटिंग करायला बसले होते, तेव्हा मी इतकं काही इमॅजिन केलं नव्हतं. पण बनता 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 हे इतकं क्यूट बनलेलं आहे की कायच सांगू. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर चला तुम्हाला पुन्हा एकदा हे प्लांटर दाखवते मी. सो बघा किती क्यूट बनलंय हे प्लांटर आणि ॲक्रेलिक कलरने खरंच फिनिशिंग आणि जो ब्राईट कलर असतो ना तो, त्यामुळे इतका छान लूक येतो. म्हणजे कमी मेहनतीत खूप छान बनून तयार झालं बघा माझं हे प्लांटर. आणि गार्डन तर इतकं सुंदर, इतकं हिरवं, मस्त कलरफुल दिसतंय माझं. प्लांटची ग्रोथ खरंच खूप छान झाली या पावसाळ्यात. आणि ज्या ज्या कटिंग्स आणल्यात ना मी, त्या सर्वच कटिंग जगलेल्या आहेत. आणि आणखी एक गोष्ट, या बर्ड प्लांटरसाठी बऱ्याचदा इकडनं घेते. सो या बर्ड प्लांटरसाठी एक दोनदा कमेंट आली का दाखवताई म्हणून. सो हे बर्ड प्लांटर ना मी ऑइल पेंटचे छोटे छोटे जे डबे येतात ना त्यापासूनच बनवलेले आहेत आणि त्याला वॉल पुट्टी लावून आणि ऑइल पेंट लावून जे आहे तयार केलेलं आहे. आणि त्यामध्ये प्लांटही बघा काय सुंदर असे ग्रो झालेले आहेत. जवळून दाखवते जरा. सो बघा, हे असे काहीसे प्लांटर दिसतात आणि हे प्लांटर बनवून आता बरेच वर्ष झालेत, तरी पण खूप छान कंडिशनमध्ये आहेत, कारण अगेन ऑइल पेंट यूज केलेला आहे आणि ऑइल पेंट बऱ्यापैकी टिकतो. सो असे दिसत आहेत हे प्लांटर. आणि आपला जो करदोळा असतो ना त्याने बघा, त्याने जे आहे मी हँग केलेला आहे याला. आणि प्लांट पण किती सुंदर ग्रो झालेत ना यामध्ये.
आणि मला ना तुम्हाला हे प्लांट पण दाखवायचं होतं. बघा काय मस्त ग्रो होतंय हे. जेव्हा मी याची कटिंग घेऊन आली ना तेव्हा खरंच माझ्या मनात खूप म्हणजे असं धाकधूक होता जरासा की जगेल का नाही, कारण तुम्ही एखाद्या प्लांटची छोटी कटिंग आणली तर ती इझिली जगते, पण एवढ्या मोठ्या पानांची कटिंग आणली ना तर त्याला जरा जगायला वेळ लागतो किंवा बऱ्याचदा जगतही नाही, कारण आता एवढे सर्व पानं खाली मुळच नसतात सहसा. सो त्यामुळे त्या जगतील का नाही जगतील असं असतं. पण बघा माझी ही कटिंग सर्व्हाइव्ह झाली, चांगल्या प्रकारे जगली. आधी मला भीती होती कारण एक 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 पान जे आहे ते जळत होतं. आणि बघा हे अशा प्रकारे त्याची पानं एक एक दोन दोन करत भरपूर जळाली. पण काही दिवसानंतर मी बघितलं तर अशा प्रकारे नवीन पानंही यायला सुरुवात झालेली होती. आणि सोबतच बघा इथे काय दिसतंय, अं, हे बहुतेक बिया आहेत त्याच्या, हां बियाच आहेत त्याच्या, त्याही धरतायत, पण त्यानं लवकरच जे आहे मी काढून टाकेल, कारण बिया वगैरे धरल्यानं प्लांटनी तर त्याची ग्रोथ मग थांबत असते. सो त्यामुळे ह्या बिया मी लवकरच काढून टाकणार आहे, कारण तसंही माहिती आहे का असे जे व्हेरिगेटेड प्लांट असतात ना बियापासनं ग्रो करणं खूप खूप जास्त कठीण असतं, त्यामुळे हे मी लवकरच काढून टाकेल. आणि त्यानंतर हे पण प्लांट बघा, याची पण कटिंग आईकडनं घेऊन आली होती आणि याला ना मी इथे ठेवलं अगदी म्हणजे ग्रिलच्या जवळ, कारण इथे भरपूर ऊन येतं आणि हे जे कलरफुल प्लांट्स असतात ना विशेषतः यांना ऊन जास्त हवं असतं, त्याने जे आहे याचा कलर ना आणखी उठून येतो, आणखी ब्राईट होतात हे. हेच झाड जर आपण सावलीत ठेवलं ना तर मग पानही अशी हिरवी हिरवी राहतात. सो बघा हेही किती मस्त कलर दिसतो याचा पण. हा म्हणजे कोणता पिंक आहे आणि हा कोणता पिंक आहे प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि बाकी तर माझं गार्डन दिसतंच खरं, खूप सुंदर दिसतं. तुम्ही खरंच नेहमी म्हणजे कमेंटमध्ये स्तुती करत असताच, पण डोळ्यांनी पाहिलं ना म्हणजे कॅमेऱ्यापेक्षा डोळ्यांनी बघितलं ना तर आणखीनच भारी दिसतं. आणि हिला विसरले का तुम्ही? ही तर खूपच क्यूट बनून तयार झाली होती. आणि यामध्ये जे प्लांट आहे ना ते पण बघा किती सुंदर दिसतंय. याही प्लांटचं तसंच आहे, तुम्ही जितकं याला ऊन द्याल ना तितकी याची लीव्ज अशी मस्त व्हाईट व्हाईट होतात, अगदी ब्राईट. आणि ऊन कमी पडलं की मग मात्र अशी हिरवट पिवळट अशी दिसतात. सो चला, आणि इथे बघा या कोपऱ्यामध्ये काही फ्लॉवर्स पण आलेली आहेत. या गार्डनमध्ये सहसा म्हणजे फ्लॉवर्स मला पाहायला मिळत नाही. किचनच्या खिडकीमध्ये जे प्लांट्स लावलेत ना तिथे सुद्धा भरपूर फ्लॉवर्स आहेत, चला दाखवते तुम्हाला. आणि इथे सदाफुलीला पण बघा किती सारी फुलं आलेली आहेत. म्हणजे आज ही पण फुलं कोमेजली यार, हे मला दाखवायची होती काल तुम्हाला. म्हणजे आठ दहा फुलं होती इथे पॉर्च्युलाकाला, ती पण कोमेजली. पण चला तरीसुद्धा भरपूर फुलं आहेत माझ्या घरामध्ये.
बरं चला, आता भरपूर कामं करायची आहे, स्वयंपाक करायची आहे, बेडरूम आवरायची आहे आणि मी हे काय करायची आहे करायची आहे करते आहे. स्वयंपाक करायचा असतो, करायची नसतो. सो स्वयंपाक करायचा होता मला, पण त्याआधी म्हटलं बेडरूम आवरून घेते. आता असं होतं आहे ना, एनी टाईम कपडे दोरीवरच दिसतात, कारण व्यवस्थित वेळेवर सुकत नाहीत. मग आजचे उद्या, उद्याचे परवा असे जे आहेत घड्या घातल्या जातात. सो आज जे काही कपडे वाढले होते आधी त्याच्या घड्या घालून ठेवल्यात आणि त्यानंतर जे आहे लगेच बेडशीट वगैरे चेंज करायला घेतलं. आणि आता म्हणजे कपडे धुवायला तर वेळ आहे आणि माझं चाललेलं होतं व्हाईट बेडशीट आहे हे, त्यामुळे ना म्हणजे क्लिनिंग तुम्हाला माहिती आहे, आता व्हाईट आहे म्हटलं जास्तीचं मळतंच दिसतं त्यावर. सो माझं तेच चाललेलं का हाताने वॉश करू का मशीनमध्ये टाकू. मग विचार केला जाऊ देत हातानेच वॉश करते. पण मन एक म्हणत होतं की तुझ्याकडे मशीन आहे स्नेहा, कशाला स्वतःला दमवते. आणि होतं बघा आपल्या बायकांसोबत, म्हणजे इतर गोष्टींचा किंवा इतर गोष्टींना आपण स्वतःपेक्षा जास्त जरा इम्पॉर्टंट देतो आणि इतर गोष्टी म्हटल्यापेक्षा पैशाला म्हणते आहे मी इथे. कारण बघा, जेव्हा मी मशीन घेतली होती ना तेव्हा ना मी दररोज मशीन लावायची आणि तेव्हा कपडेही फार असायचे, आरू पिहू छोटे होते. सो हळूहळू काय झालं, लाईट बिल वगैरे बघून ना, इलेक्ट्रिसिटीचं बिल बघून मग एक दिवस आड लावायला लागले, मग दोन दिवस आड लावायला लागले. आता तर म्हणजे महिन्यातून कधीतरी एकदा दोनदा जे आहे मशीन लावत असते मी, नाहीतर जास्तीत जास्त कपडे हाताने धुवायचा प्रयत्न करते. असं वाटतं की जाऊ दे विनाकारण, म्हणजे आपण कमवत नाही तर कुठेतरी आपण काटकसर करून जो आहे पैसा वाचवायला पाहिजे. पण या सर्व गोष्टीत आपण बायका स्वतःला विसरतो, कारण कपडे धुताना तुम्हाला माहिती आहे आपली किती सारी एनर्जी जी आहे जात असते, किती थकवा येतो. कंबर पाठ जर सिझरियन असेल तर तुम्ही समजू शकता, कंबर पाठ तर एक होऊन जाते, अगदी उभं नाही राहणं होत मग एवढे सर्व कपडे धुतल्यावर. तुम्हीही आहात का माझ्यासारख्या, म्हणजे सर्व सोयीसुविधा असल्यावर सुद्धा विनाकारण स्वतःला दमवता, थोडीफार काटकसर म्हणजे थोडेफार पैसे वाचवण्यासाठी फक्त? नक्की सांगा मला कमेंट करून. बरं चला, आता बनवायचा आहे स्वयंपाक आणि भरपूर दिवस झाले आरोहीचं चाललेलं. आरोहीला ना दाल तडका आणि जिरा राईस वगैरे फार आवडतो आणि आज मुलांना सुट्टी आहे.
ईद ईद निमित्त समथिंग काहीतरी कलेक्टर डिक्लेअर सुट्टी आहे आज आणि सुट्टी असली तरच मग असं काहीतरी मस्त बनत असतं आमच्याकडे, म्हणजे मुलांना खाता येतं पोटभर मनभर. सो माझा प्रयत्न असतो सुट्टीच्या दिवशी त्यांच्या आवडीचं बनवायचं. सो इथे मी जिरा राईस बनवते आहे, अगदी सोपी पद्धत आहे. आणि जिरा राईस तुपामध्ये बनवला ना तर राईस माहिती आहे का मस्त वेगवेगळा होतो, फ्लेवरही खूप सुंदर येतो आणि छान मोकळा मोकळा आणि छान लागतोही. आणि आणखी छान फ्लेवर येण्यासाठी मी त्यातनं दालचिनीची ती काडी किंवा मग ना तेजपान एक ॲड करत असते. तुम्हीही ना कधीतरी ॲड करून बघा, इतका छान फ्लेवर येतो. म्हणजे असं झाकण उघडलं ना की असं वाटतं आहा हा खूपच मस्त. कधीतरी बघा तुम्ही ट्राय करून. आणि बघा माझा मस्त असा जिरा राईस इथे बनवून तयार आहे. दाल तडका बनवायचा की वांग्याची भाजी बनवायची यामध्ये मी कन्फ्यूज होती जरा, पण म्हटलं जाऊ दे, आरोहीला दाल तडका खायचा आहे. सो इथे मग हरभऱ्याची डाळ मी शिजायला ठेवली. सोबत सोबत जे आहे माझा स्वयंपाकही चालू होता आणि माझा स्वयंपाक म्हणजे पोळ्या बनवणं चालू होत्या.
राईस तर माझा बनवून तयार होता. आरोही ही पण तुम्ही बघितलं, आरोहीने मला भरपूर मदत केली, म्हणजे चॉपिंगचं काम तेवढं तिने केलं. आणि डोळ्यात तिच्या इतकं पाणी येत होतं, तिला म्हणतो ती राहू दे बाई कांदा माझा मी चॉप करेल, पण तिने तेवढं दिलं करून. आता ती गेली इथनं. सो म्हटलं राहिलेल्या पोळ्या करते आणि सोबत सोबत माझी डाळ पण शिजते आहे. डाळची रेसिपी मी ऑलरेडी याआधी तुमच्यासोबत एक दोनदा जी आहे शेअर केलेली आहे. डाळसुद्धा मी म्हणजे अर्ध तूप आणि अर्ध तेल वापरते आणि त्यामध्ये मग तेच आपलं जसं आपण इतर भाज्या फोडणी देतो तसं मोहरी, जिरं, कांदा, टोमॅटो भरपूर जे आहे कढीपत्ता घालायचा, हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या आणि मग तिखट, मीठ, हळद सर्व कोरडे मसाले जे आहेत ते घालायचे. आणि छान मला गोडा मसाला यामध्ये भरपूर आवडतो, गोडा मसाला घालायचा. आणि हरभऱ्याची डाळच यूज करते मी सहसा. तुरीच्या डाळीचा पण दाल तडका छान लागतो, पण हरभऱ्याच्या डाळीची मजाच वेगळी असते. सो ती घातली, पाणी घातलं आणि बस काही नाही. आता हे मस्त आपल्याला दोन तीन उकळ्या येऊ द्यायच्या आहेत फक्त. मला तर खरं सांगू का, असं घट्टसर जी डाळ असते ना हॉटेलमध्ये मिळते बघा, तशीच आवडते. पण आमच्याकडे ना त्यात काय म्हणतात पोळी मोडून मोडून म्हणजे काला करणं म्हणतात आमच्याकडे, काला करून करून खाय खाय खाणारे भरपूर आहेत. म्हणजे आरोहीची आजी म्हणा, आरोहीचे पप्पा म्हणा, त्यांना आवडतं तसं. सो त्यामुळे जरा मला पाणी एक्स्ट्राचं टाकावं लागतं. आणि पूर्ण डाळ शिजल्यानंतर तडका वरून द्यायचा, थोडं तेल होतं एक्स्ट्राचं, तुम्ही तुपाचाही तडका देऊ शकता, खूप मस्त लागते आणि फ्लेवरही मस्त येतो. चला इथे जेवण आमचं बनवून तयार आहे. आणि आज तर आरोही आरोही आणि मी म्हणजे भात आणि भाजी असंच जेवणार आहोत. दोघींनाही भरपूर आवडतं. जेवण केलं, थोडा वेळ आराम केला. आराम म्हणजे असंच थोडेफार व्हिडिओची कामं वगैरे केली, पण ती कशी एका ठिकाणी बसून असतात म्हणून ना त्याला मी आराम म्हणते. आणि त्यानंतर लगेच माझ्या क्लिनिंगच्या कामाला सुरुवात केली. आणि याच टेबलवर जे आहे मी गणपती बाप्पांचं डेकोरेशन केलं होतं, त्यामुळे भरपूर सिमेंट यावरही पडलं होतं. आरोहीच्या पप्पांनी तेव्हा मला भरपूर रागावून घेतलं होतं आणि तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं, बाबा सिमेंट आहे ते इझिली निघतं, म्हणजे असं एकदम चिपकून बसत नाही. पण तरी ते काही ऐकत नव्हते. आणि त्यांना दोन दिवस झाले ना मी हे क्लीनच केलेलं नाही, तर त्यांना असं वाटत होतं की ते क्लीन होतच नाही आहे म्हणून म्हणून म्हटलं एकदाचं हे क्लीन करू आणि त्यांचं त्या निमित्ताने का असेना त्यांचं तोंड बंद होऊन जाईल. सो मस्त क्लीन केलं आणि माझ्या स्वभावानुसार फक्त सिमेंटच क्लीन करायचं होतं, पण जो टेबल आहे आतून बाहेरून सर्व क्लीन केला. आणि आता फायनली सर्वजण घराच्या बाहेर गेलेत, सर्वजण, फक्त मी आणि माझं घर आहे. आणि मी एकटी असली की माझ्या डोक्यात इतक्या उचापती गोष्टी चाललेल्या असतात का विचारू नका. आता इथे बघा मी काय बनवते आहे, तर हे इतकं सर्व लोकर भरपूर दिवसापासून माझ्याकडे पडून होतं. सो माझ्या डोक्यात आलं आज की चला नेहमी नेहमी काय तुमच्यासोबत प्लांटर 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 शेअर करायचे, काहीतरी नवीन वस्तू बनवूयात. आणि त्याची जी आहे प्रिपरेशन इथे चाललेली आहे. आणि इथे या फोर्कला बघा मी असा जर ऊल आहे ते गुंडाळून घेतलं, नंतर काढलं आणि त्यानंतर मधून बरोबर त्याच्या मधोमध जे आहे अशी गाठ मारली आणि साईडला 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 असं कापत कापत आपल्याला न्यायचं आहे, अगदी गोल व्यवस्थित शेप येईस तोवर. आणि बघा असं हातात सोडलं की तयार झाला आपला pompom बॉल. आणि असे मला भरपूर pompom बॉल बनवायचे आहेत आणि हे तर फक्त स्टार्टिंगच आहे. आणि तुम्ही आता गेस करा बरं, आता हे पॉम pompom बॉल तयार करून वगैरे वगैरे मी काय बनवत असेल, गेस करून सांगा, नाहीतर मग एक दोन दिवसाच्या दिवसात व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. सो खूप वेगवेगळ्या कलरचे जे आहेत इथे pompom बॉल मी बनवलेत. पण त्याआधी बघा मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं. इतकं सुंदर वातावरण झालं ना आज, खूपच भारी. आणि हा टाईम ना म्हणजे वातावरणही खूप भारी असतो, माझ्या घरातही भरपूर शांतता असते आणि इतकं मस्त वाटतं मला. म्हणजे आता जवळपास पाच साडेपाच वाजलेले आहेत, दरम्यानचा टाईम आहे. बाहेर पण खूप शांतता आणि इतकं सुंदर दिसतंय ना, आणि आतही तेवढी शांतता आणि खूप मस्त वाटतं मला. यावेळेस ना मी जरा जास्त प्रोडक्टिव्ह असते, मला छान काही काही आयडिया सुचत असतात आणि मी माझ्या गार्डनमध्ये बसून ना मग कसं काय करता येईल त्याचं जे आहे प्रयत्न करत असते किंवा मग प्लॅनिंग वगैरे करत असते.
सो चला आज एवढे जे आहे pompom बॉल बनवलेत मी, आणखी भरपूर बनवायचे आहेत, पण जसा जसा वेळ मिळेल तसे तसे मी हे बनवणार आहे. कारण म्हणजे आता वेळ आहे माझ्याकडे, मुलं घरी नाहीत, पण ना स्वयंपाकाची प्रिपरेशन वगैरे मी या वेळेवर करत असते. कारण मुलं आले की मग त्यांचा अभ्यास घ्यायचा असतो, अभ्यास झाला की त्यांना इतकी भूक लागते का मग त्यांचं बडबड बडबड चिडचिड बिडबीड चालू होऊन जाते. तुम्हाला बोलले मी की मला म्हणजे स्वयंपाक करायचा म्हणून बस एवढेच जे आहे pompom बॉल बॉल जे आहेत मी बनवलेत. पण किचनमध्ये येऊन बघते तर काय भरपूर पोळ्या होत्या, म्हणजे आरोहीच्या पप्पांचं जेवण होईल तितक्या पोळ्या होत्या. सो मग मी डिसाईड केलं की जाऊ दे आज पोळ्या आहेत तर आपण स्वयंपाकापासून जरा म्हणजे हाफ सुट्टी घेऊयात, खिचडीच करूयात. आणि मला ना म्हणजे प्लेन खिचडी, फोडणीची वगैरे काही नाही, प्लेन खिचडी छान तुपासोबत आणि त्याच्यासोबत लोणचं पापड वगैरे असं जेवण ना फार आवडतं. आणि म्हटलं सकाळपासून सायंकाळपर्यंत आपण राब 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 दुसऱ्यांसाठी रा राबतच असतो, मग स्वतःच्या आवडीचं कधीतरी बनवून खाण्यात काय हरकत आहे नाही का. मला अशी साधी खिचडी भरपूर आवडते. कधी त्यासोबत चटणी असली नसली तर मग लोणचंही म्हणजे भरपूर भरपूर आवडून खाते मी. आणि तसंही म्हणजे ज्या पदार्थांना कमीत कमी वेळ आणि कमीत कमी मेहनत लागते ना तेच पदार्थ माझे फेवरेट असतात. म्हणजे इतरांसाठी तरी मी बनवून घेईन, पण स्वतःसाठी जास्त मेहनत करायला खरंच म्हणजे मला नको असते. आणि असं आवडतं मला कधी कधी साधं सिंपल खायला, त्यामुळे पोटही आपलं चांगलं राहतं, फ्रेश राहतं. जेवण केलं आणि इथे बघा आमचा पिहू रुसून बसला होता, त्याला मनवण्यात अर्धा पाऊण तास गेला देवा माझा. काही नाही, छोटीशीच गोष्ट होती, दोघांचे भांडणं झाले, आरूकडून बोलली म्हणून तो रुसून बसला. त्याचं म्हणणं तू मला प्यारच करत नाही. पण आता त्यांना काय सांगू, म्हणजे माझं जगच ते आहेत, त्यांच्याशिवाय म्हणजे ते आहेत म्हणून मी आहे, माझं अस्तित्व आहे.
कसं तरी कसं तरी त्याला समजावून सांगितलं. आणि त्यानंतर खरं तर मला त्याचा अभ्यास घ्यायचा होता, म्हणून म्हणजे खूप माझा आटोकाट प्रयत्न चालू होते त्याला लवकरात लवकर मनवायचा, कारण उद्या त्याचा जी केचा पेपर आहे. आणि मी काय करत असते बघा, मुलांचा अभ्यास कसा घेते, म्हणजे लर्न तर करून घेतेच त्यांच्याकडनं, पण पेपरच्या आदल्या दिवशी जितका काही लर्न करून घेतलं ना त्यावर मी रिटर्न टेस्ट घेत असते. सो इथे मी तेच करत होती. आधी मी पेपर काढला प्रॉपर आणि तो त्याला लिहायला द्यायचा आहे मला. आणि बघा त्याची मात्र बडबड बडबड सतत चाललेली. इतक्या गप्पा सुचतात ना या मुलांना अभ्यासाच्या वेळेस का म्हणजे मला कळत नाही, म्हणजे अभ्यासाच्याच वेळेस का इतक्या गप्पा सुचतात. इकडच्या तिकडच्या शाळेच्या सर्वीकडच्या गोष्टी त्यांना सांगायच्या असतात. सो पण त्यांचं ऐकावंही लागतं. त्यांचं ऐकून घेतलं, त्यानंतर त्याचा पेपर सोडवून घेतला आणि अशा प्रकारे अभ्यास घेतला ना खरंच रिझल्ट खूप छान येतो. तुम्ही ट्राय करा. फक्त लर्न न घेताना त्यांच्याकडून जे लर्न केलं ते सर्व रिकॉल करून घ्या आणि लिहूनही घेत चला. बरं चला आता मी पिहूचा अभ्यास घेते आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची खूप आतुरतेने वाट बघत असते. चला भेटूयात उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.